हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आता बनवणार आहे मी लाडू, पण ते लाडू हे बेसन आहे बघा. तर आपण नेहमीचे जे बेसनाचे लाडू करतो ना ते नाही बनवणार आहे मी. कोणते बनवणार आहे ते दाखवते तुम्हाला, आधी सांगते, पण आधी सांगते बघा. हे बेसन पीठ घेतले मी, चाळून घेतले. हे एक किलो आहे. हे बघा, हे पूर्ण एक किलो बेसन पीठ क बघा मोजून मी घेतले, पण तुम्हाला दाखवते अंदाजे बघा, तुम्हाला दाखवते बघा. ह्याचे चार भाग करू आपण. एक किलो बेसन पीठ आहे. तर मी आज लाडू करणार आहे, बुंदीचे नाही करणार आहे. हो, आधी भिजवते पीठ, दाखवते तुम्हाला. आता ह्याला काय पाणी बिणी किती घालायचं त्याचं प्रमाण नसतं, आपल्याला जसं पीठ भिजवायचं तसं भिजवून घ्यायचं. सांगते, पण मी काय करणार आहे, थोडंसं आपण जरा रंगीबेरंगी करू, छान दिसतं म्हणून. थोड्याशा अर्ध्या पिठामध्ये रंग वापरणार आहे मी, अर्ध नॉर्मल जे आपला हा साधं बेसन पीठ आहे ते. तर अर्ध मी थोडंसं भिजवलेलं त्यात रंग घालणार आहे. तर आधी मी भिजवून घेते पीठ, हातानेच भिजवते, दाखवते तुम्हाला. यात दुसरं काहीही घालायचं नाही. हे बघ, सगळं एकजीव करून घ्यायचं पीठ. हे बघ, हे असं पीठ भिजवून घेतले. तेल ठेवलंय तापायला एकीकडे मी. मी आधी हे अर्ध करून घेणार आहे आणि मग आपण थोडासा रंग घालू. हात धुवून घेते मी. आता हे पीठ भिजवून घेतले आपण. आता हा सोऱ्या आहे बघा, ह्या सोऱ्यामध्ये मी ही बारीक आपण कुरड्या वगैरे करतो ते बारीक जाळीची ताटली ही, हे बघा, मोठी पण असते, दाखवते तुम्हाला मी मोठी, पण ही बारीक वापरणार आहे मी. हे बघा, ही मोठी आहे, ही बारीक वापरते. आपण काय होतं, बऱ्याचदा ह्या पितळेच्या वस्तू वापरतो आणि घासून ठेवून देतो, पण त्या बघत नाही, ओल्या वगैरे राहिल्या ना की बघा हे असे डाग पडतात. माझं असंच झालं, मी उन्हाळ्यात कुरडया केल्या आणि ठेवून दिलं, ते नंतर बघितलं नाही. बघा हे असं आता हे जरा स्वच्छ चांगलं घासल्यावर निघून जाईल. हा सोऱ्या, ह्या सोऱ्यामध्ये आता हे पीठ भरणार. इकडं तेल तापत ठेवलं आहे मी, दाखवते. बुंदी नाही पाडणार मी, मी शेवेचे लाडू करते, शेव बनवून.
आणि ह्याला काही भिजायची गरज नाही लागत, काही नाही. लगेच पीठ भिजवलं की करायला घेतलं तरी चालतं. करायला घेते मी आधी दोन तीन साचे मी साधं पीठ करून घेणार आहे, नंतर मग थोडंसं रंग घालू आपण त्यात. तेल तापायला ठेवलं आहे बघा. अशी शेव काढून घ्यायची चांगली, पण ती खूप कडक आणि खूप अशी लाल वगैरे होऊ द्यायची नाही, कच्ची पण नाही राहू द्यायची. दोन तीन वेळा अशी एकदा म्हणजे दोन तीन वेळा पलटी केली की ती शेव भाजते बरोबर. खूप लाल केली की मग ते लाडू वळताना भारी पडतं. भाजली, काढून घेते मी आता. खूप लाल वगैरे होऊ द्यायची नाही, काढते मी. ह्यात मी आता थोडा थोडा रंग मिक्स करणार आहे. आपल्याला पाहिजे तो कोणताही करता येतो. हा थोडासा लाल करते, हा थोडासा पिवळा आहे, हा पिवळा आणि हिरवा. तुम्हाला जर आवडत नसतील तर अजिबात घालू नका, मी आपलं असंच रंगीबेरंगी करायची म्हणून करणार. हा हिरवा पण घालणार आहे थोडासा. आता हे बघा, हे रंग मिक्स केलेत ना मी, वेगवेगळ्या चमच्यांनी मिक्स करायचे. नंतर हाताने चांगलं करून घेते मी. सोऱ्यात घालताना मी पटकन नंतर हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत आपण हे तळतोय ना. पण एकीकडे ना ही तळलेली शेव पण लगेच आपण कुस्करायला घ्यायची आहे. हो, ही शेव आहे ना लगेच हाताने कुस्करायला घ्यायची अशी, किंवा मग थोडंसं अगदी मिक्सरमधून अगदी एक दोन सेकंद करून घेतली तरी चालते.
हा पिवळा रंग घातलेला आहे. असं मी ही सगळी शेव तळून घेते. हे सगळं तळून घेतलं मी. थोडंसं उरलेलं आहे ते पण घेते तळून. हे बघ, आणि हे असं तळत तळत लगेच हाताने कुस्करत घ्यायचं. एकीकडे ती शेव तळते ना तोपर्यंत आपण हे लगेच असं कुस्करायला घ्यायचं असतं. मी फक्त ते तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून ठेवलंय, नाहीतर एक एक घाणा असा तळून झाला, दुसरा टाकला की तो लगेच कुस्करायला घ्यायचा असा, असं घ्यायचं. आणि अगदी जर आपल्याला नाही जमलं, चटके बसतायत, तर मग थोडंसं शेवटी मिक्सरमधून फिरवायचं, पण गार व्हायला पाहिजे. गरम गरम अजिबात घालायचं नाही मिक्सरमध्ये. मग तोपर्यंत हाताने कुस्करून होतं. आणि नंतर मग हे बघा असं घोळून घोळून घ्यायचं आणि म्हणजे जाड जाड वर येईल ते मिक्सरमधून काढायचं. तोपर्यंत पूर्ण ते गार झालेलं असतं. गरम अजिबात चालत नाही मिक्सरमध्ये घातलेलं. हे बघा मी इकडं अर्ध तर कुस्करून घेतले. असं हे सगळं कुस्करून घेते. एक शेवटची बॅच राहिली थोडंसं कढईमध्ये, तेवढं तळून होईपर्यंत हे कुस्करून घेते मी सगळं. हे बघा असं मस्त बारीक कुस्करून घेतलं मी. आणि वाटलं तर ना हे बघा असं अजून बारीक पाहिजे, अजून असं घोळून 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 घ्यायचं थोडंसं. आणि हे जे जाड जाड आहे ना हे मिक्सरमधून काढून घ्यायचं, दाखवते तुम्हाला मी. आणि गरम गरम कुस्करलं तर मिक्सरची गरजच नाही लागत. हे बघा हे मी सगळं हातानेच कुस्करलं. आता हे शेवटचं आहे ते थोडंसं मिक्सरमधून काढून घेते मी. हो, हे अगदी जरा जरा जाड आहे ना, शेवटचं राहिलेलं असतं ते उरलेलं पीठ आपण जे टाकून देतो त्याचे जरा जाड असे गट्टे वगैरे आले की मग ते थोडंसं मिक्सरमधून काढायचं वाटलं तर. हे बघ आता काढून घेते मिक्सरमधून मी. हे बघ अगदी दोन सेकंद फक्त फिरवायचं, जास्त असं पीठ पीठ नाही करायचं. जरी मिक्सरमधून काढलं ना पूर्णच, आपण सुरुवातीपासून पण मिक्सरमधून काढलं तर चालतं, पण अगदी खूप पीठ नाही करायचं. अगदी चालू बंद चालू बंद मिक्सर करून करायचं. हे बघा मस्त झालं आता. आता आपण पाक करू. पातेलं ठेवलंय मी पाकाला, दाखवते तुम्हाला पाणी वगैरे किती घालायचं ते. हा ग्लास आहे बघा, ह्या ग्लासाने दोन ग्लास पाणी घालते मी.
हो, दोन ग्लास पाणी टाक. आपण बेसन पीठ किती घेतलं? एक किलो. तर मग आता त्याला आपण साखर ना पाऊण किलो घालायची, पूर्ण एक किलो नाही घालायची. मी दाखवते किती साखर घालते ते. हे बघा, हा कुकरचा डबा आहे ना, हा एक किलोचा असतो. कोणतंही धान्य, डाळ, साखर मोजायची असली ना तर हा एक किलोचा डबा आहे. तर मी एक किलोला बघा इतकी कमी घातली साखर, म्हणजे पाऊण किलो साखर घालते मी. ढवळत राहायचं सारखं. कोणताही पाक आपण करायला घेतो तेव्हा साखर अशी ढवळत राहायची चांगली पाण्यात. ह्या लाडूंना ना अगदी कडक चाचणी करायला लागते, म्हणजे अगदी गोळी बनली पाहिजे अशी पाकाची. रव्याच्या वगैरे लाडूला करताना आपण थोडीशी हलकी करतो, पण ही मात्र अगदी खूप कडक करायला लागते. दाखवते तुम्हाला मी. पाक होत आलाय तिकडं. ह्यात मी ना वेलची जायफळची पूड घालते बघा. थोडंसं काजू बदाम काय घालायचे तर आपल्याला ते घालायचे. वेलची जायफळच्या याने कसा सुगंध छान येतो. आपण कोणत्याही पदार्थामध्ये वेलची जायफळ घालतोच ना. आणि हे थोडेसे काजू बदाम ते घालते. पण त्याआधी तुम्हाला एक गोष्ट दाखवते मी, वस्तू लेकानं आणलेलं बघा, बरेच दिवस झालं पण मी ते काय काढलंच नव्हतं. आता कधी काढायचं म्हटलं तर चला आता ह्या वेळेला अशा वेळेलाच त्याचा उपयोग होईल मला. हा छान असा लाकडी खलबत्ता आहे, पण मी म्हटलं अरे हा कधी वापरू मी, तर म्हटलं चला आता ह्यातच मी हे काजू बदाम थोडेसे आहेत ते कुटून घेते, थोडंसं पुसून घेते, ओलं करून नाही चालायचं, पुसून घेते. मध्ये मध्ये पाक पण हलवायला लागतो. हे इतकं नाजूक आहे की अगदी दुसरं काही त्यात करता येणार नाही, फक्त काजू बदाम वगैरेच आपण ह्यात कुटू शकतो. पाक बघते आता झालाय का. पाक कसा बघतो आपण, हे बघा आम्ही तरी असा बघतो, म्हणजे एखाद्या डिशमध्ये बशीमध्ये पाणी घ्यायचं आणि मग हा पाक, ह्या पाकाचा असा थेंब घालून बघायचा, हे असं. हे बघा, जर हे पाक पसरला तर तो अजून झाला नाही समजायचा. हे बघा पसरला पाक, अजून व्हायला वेळ आहे.
पाक हा कडक व्हायला लागतो बुंदीच्या लाडूला. आपण बुंदीचे लाडू केले तरी पण त्याला पण असाच लागतो. हे शेवेचे लाडू आहेत, पण छान होतात हे. करून बघा नक्कीच, आम्ही नेहमी करतो. मला ते बेसनाच्या लाडूपेक्षा असे लाडूच केलेले आवडतात. आमच्याकडे हे लाडू सगळ्यांना आवडतात.
ऋषी, तू पार्टीवरून आलास पण
हे बघा, बनली गोळी.
बर. आणि राजू, आता काय झालं तुझं ते सुमनवर आल्याला? कसं असतं ना ऋषीजी, जेव्हा असं मन लागत
हे बघा, अशी जेव्हा ही गोळी बनते ना तेव्हा समजायचं की पाक झाला आपला.
ठेवायचं आणि मनाने विचार करायचा, कारण बुद्धी होते.
हे बघा, आता ह्यात मी ते आपण कुस्करलेले शेव आहे ना ते टाकून द्यायचे. गॅस बंद करते.
होतं सांगताय ना, तर तू जरा तुझ्या बुद्धीला बाजूला ठेवून एकदा मनाने विचार करून बघ.
पंधरा वीस मिनटं असंच ठेवून द्यायचं, नंतर मग आपण लाडू वळू त्याचे.
ऋषी, कसं सांगू आता तुला?
असं टाकून घेतलं सगळं, हलवून घ्यायचं.
ठीक आहे, मी तुला माझं उदाहरण देते. तुझ्या दादावर ना
पंधरा वीस मिनटं चांगलं, अर्धा तास म्हटलं तरी चालेल, हे राहू द्यायचं असं छान फुगतं ते मस्त त्या. हे बघा,
कॉलेजमध्ये असताना ना आम्हा स्त्रियांना ना आपल्याला साथ देणारा,
आता हे असंच झाकून ठेवायचं सगळं.
आपल्या पाठीशी उभं राहणारा जोडीदार हवा. मग दिवस ना
हे असं मस्त एकत्र करून घ्यायचं आणि थोडा वेळ ठेवल्याने काय होतं, फुगतं ते चांगलं आणि मग नंतर लाडू वळायला पण बरे पडतात.
स्वप्नांच्या पाठी
गरम गरम असं हात घालू शकत नाही आपण.
आहे, आहे.
हे बघ, हे असं त्याच्यावर झाकण ठेवून देते. आपण हे अर्धा तास असंच राहू देऊ, नंतर मग लाडू वळू आपण ह्याचे. असं मोकळं करून घ्यायचं.
करून घेते सगळे असे. होत आलेत आता, करून घेते सगळे. हे बघा, असे आपले ताटभर गच्च ताट भरून लाडू झाले. आपण बूंदी पाडून करतो त्याऐवजी असे केले तरी छान होतात. हे बघा, झाले आता करून झाले. हे बघा, लाडू आपले तयार झाले. हे कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. हे बघा, मस्त असे शेवेचे लाडू झाले, बुंदीच्या लाडूसारखेच.